अनंत टी देई रिफ्रेश हमी.
तुझी संघ दिवस सर्व चाकरी या पोलीस ठाण्याच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी केलेली असा, ती मान्य करून घ्या. या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये काही कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्याची कामगिरी तुम्ही करून घेऊची असा. या पोलीस ठाण्याचे अधिकारी भोसले साहेब यांच्या अधिपत्याखाली या पोलीस स्टेशनमध्ये काही कायदा सुव्यवस्थेच्या बाबतीत नकाबादी होत असेल ती तुम्ही दूर करा. या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये प्रत्येक जी रयत राहतात त्यांना सुखा समाधानाने ठेवा. त्यांच्या पाठीमागे काही क्लेश असतात तो दूर करा. या पोलीस स्टेशनच्या अधिकारी कर्मचाऱ्यांच्या मुलाबाळांकडे लक्ष द्या, त्यांच्या शिक्षणा आरोग्याकडे लक्ष देऊन त्यांना चांगले प्रगती करा आणि काही चूक अपराध झाला असेल तर क्षम्य करून अशी सेवा चाकरी करून घ्या.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.